डोंगरे, वय पंच्याहत्तर, राहणार सम्राटनगर, कोल्हापूर यांना तीन कोटी सत्तावन्न लाखांचा गंडा घालणाऱ्या टोळीने फसवणुकीची रक्कम उत्तर प्रदेश, केरळ आणि बिहारमधील दहा बँक खात्यावर पाठवल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले. बँकांशी पत्रव्यवहार करून पोलिसांनी संबंधित खाती गोठवली आहेत. तसेच फसवणूक करण्यासाठी वापरलेल्या मोबाईल नंबरवरून सायबर भामट्यांचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले.
ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी सजग रहा. मोहिनी चव्हाण. जागतिक ग्राहक दिन कार्यक्रम, कोल्हापूर. ऑनलाईन विश्वासाठी आपण सावध असून मोबाईलवर येणारी प्रत्येक लिंक समजून घेऊन त्याबाबत खबरदारी घ्या, जेणेकरून आर्थिक फसवणूक होणार नाही. ए आयमुळे ग्राहकांपुढे अनेक आव्हाने उभी राहिली आहेत. ग्राहकांनी सजग राहून सदस विवेकबुद्धीचा वापर केला तर फसवणूक टळेल. कमी तेच अधिक मानून, अधिक अधिकचे न मिळवता आहे त्यावरच समाधान मानून कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, असा सल्ला जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी मंगळवारी दिला.
डिजि डिजिटल साक्षरता काळाची गरज. आजच्या त्र तंत्रज्ञानाच्या युगात डिजिटल साक्षरता हीच ऐच्छिक न राहता काळाची गरज बनली आहे. मोबाईल, इंटरनेट, ऑनलाईन व्यवहार, सरकारी सेवा, बँकिंग यांसारख्या सुविधा सामान्य जनतेच्या घराघरात पोहोचल्या असल्या तरी त्याबरोबरच फसवणुकीच्या घटना, सायबर क्राईमचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. त्यामुळे डिजिटल साक्षरतेचा अभाव म्हणजे स्वतःच्या आर्थिक व वैयक्तिक सुरक्षेस धोका आहे. त्यापासून आपण सर्वांनीच वाचले पाहिजे.
ऑनलाईन खरेदीत राखा दक्ष, सायबर गुन्हेगारांवर ठेवा लक्ष. रोज हजारो लोकांची फसवणूक. सायबर सुरक्षेसाठी डायल करा एक नऊ चार पाच number. Kolhapur. Social media, digital digital व्यवहार रोजच्या ज जगण्यातील अविभाज्य भाग बनला आहे. सोश सोशल मीडियाच्या वा वापराबद्दल नागरिकां नागरिकांचे अज्ञान आहे अज्ञान आहे. सायबर गुन्हेगारांच्या हुशारीमुळे रोज हजारो लोकांची फसवणूक होत आहे. असे प्रकार टाळण्यासाठी पोलिसांकडून सायबर जनजागृती मोहीम राबवली जात आहे. यासाठी एक नऊ चार पाच हा हेल्पलाईन नंबर जाहीर करण्यात आला आहे.
हे शब्द लक्षात ठेवा, अन्यथा फसवणूक पक्की समजा. आजच्या डिजिटल युगात गुंतवणुकीचे स्वरूप वेगाने बदलत आहे. शेअर बाजार, म्युच्युअल फंड, क्रिप्टोकरन्सी किंवा विदेशी चलन या सर्व क्षेत्रांमध्ये ऑनलाईन व्यवहार वाढले आहेत. मात्र या सोयी सोयीसुविधांच्या आडून गुंतवणुकी गुंतवणुकीच्या नावाखाली लपलेले सायबर संकट वेळीच ओळखणे गरजेचे बनले आहे. यात विशेषतः वरिष्ठ नागरिक, निवृत्त व्यक्ती आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर वयस्कर लोकांना लक्ष्य करण्यात येत असून ही अत्यंत चिंतेची बाब आहे.
सायबर बुलिंग डिजिटल जगातील एक गंभीर धोका. तंत्रज्ञानाच्या झपाट्याने वाढणाऱ्या युग युगात संवादाची साधने वेगाने बदलत आहेत. सोशल मीडियाच्या platforms, messaging apps, go go gaming chats यामधून लोक अधिक जवळ येत असले तरी याच डिजिटल दुनियेत एक गंभीर आणि.
धमकी देत प्राध्यापिकेला तीन कोटी सत्तावन्न लाखांचा गंडा, ठेवी मोडून दिले पैसे, ड्रायचे अधिकारी अन् मुंबई पोलीस हल्ल्याची बतावणी.